HM GHATMATA NEWS.
उज्ज्वल यशाची परंपरा. तुरची येथील श्री सिद्धेश्वर हायस्कूलचा दहावीचा निकाल 100%. तासगाव तालुक्यातील तुरची येथील श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची येथील विद्यार्थिनी कुमारी ऋतुजा नरेंद्र चव्हाण हिने 91.40% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकाविला. शुभम लक्ष्मण पाटील याने 90% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकाविला, तर आदित्य संतोष पवार याने 89.40% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकाविला. शाळेच्या 30 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले, तर प्रथम श्रेणी 22 विद्यार्थी व द्वितीय श्रेणीत 8 विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवत उल्लेखनीय व उत्कृष्ट 100% निकालाची परंपरा राखली आहे. श्री सिद्धेश्वर हायस्कूलमधील सर्व यशस्वी विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करण्यात आले. शुभेच्छुक स्वयंसिद्ध फाउंडेशन तुरची, कुलदीप देवकुळे, सतीश पाटील, विनोद पाटील, संजय ढेबे, शकील मुल्ला, शशिकांत गुरव, जितेंद्र लोखंडे, अमोल कदम, सुरेश जाधव, हरिदास खंबाले, अजित बाबर. सर्व यशस्वी विद्यार्थी व विद्यार्थिनींचे कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
HM GHATMATA NEWS.